किरण, तू काळजी करू नकोस. तुझी राजकीय स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. तू सामान्य कुटुंबातून आलेला असूनही तुझ्याकडे मोठं कर्तृत्व आहे. जनतेच्या सेवेचा तुझ्याकडे खरा हेतू आहे. विकासाचं राजकारण हे किरण साकोरे यांच्या राजकीय तत्वज्ञानाचा पाया आहे. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या किरण साकोरे यांनी स्वकष्टाने व्यवसाय उभारून अनेक युवकांना रोजगार निर्माण केला. आपल्या लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाचा सर्वांगीण विकास करणं हेच खरं किरणचं उद्दिष्ट असल्याचं काशी अयोध्या यात्रेच्या संवाद मेळाव्यात उपस्थितांना मार्गदर्शन करताना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, PDDC बँकेचे संचालक तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांनी सांगितलं. कंद यावर भर देताना म्हणाले, राजकारणात गावचा आकार नसतो, कर्तृत्व पाहिलं जातं. किरण यांनी आपल्या कामाने हेच सिद्ध केलंय. किरण साकोरे यांनी आपल्या आई वडिलांचा समाजसेवेचा वारसा पुढे चालवलाय. बैलगाडा घाट, धर्मशाळा, रस्ते, मंदिरं आणि वारकऱ्यांची सेवा यातून त्यांनी समाजाची सेवा सातत्याने केली आहे. काशी अयोध्या यात्रेतून किरण साकोरे यांनी अध्यात्म आणि विकास यांचा यशस्वी संगम साधलाय. आमच्या परिसरातील भाविकांना काशी विश्वनाथ आणि अयोध्या येथील रामलल्ला दर्शनाचा आनंद मिळावा यासाठी ही यात्रा आयोजित केली. या यात्रेचं नियोजन उत्कृष्ट केलं असून भाविकांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात असल्याचं प्रदीप विद्याधर कंद यांनी सांगितलंय. 2 नोव्हेंबर 2025 रोजी लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गट परिसरातील नागरिकांसाठी आयोजित काशी विश्वनाथ आणि अयोध्या देवदर्शन यात्रेनिमित्त गोल्डन पॅलेस येथे भरलेल्या संवाद मेळाव्यात किरण साकोरे यांना जनतेचा भरघोस पाठिंबा मिळाल्याचं स्पष्ट झालं असून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या मेळाव्यात विकासाचं राजकारण आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम दिसून आलाय.
तर मनाला अतिशय समाधान वाटलं की पैलवान किरण शेठ साकोरे यांनी आपल्या परिसरातील महिला भगिनी असतील, वडीलधारी असतील, तरुण सहकारी असतील, या सगळ्यांसाठी निश्चितपणाने एक चांगला उपक्रम हातात घेतला आणि काशी आणि अयोध्येच्या दर्शनासाठी आपल्या परिसरातल्या लोकांना घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल उपस्थितांच्या वतीने पैलवान किरण शेठ साकोरे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक या ठिकाणी करतो. मगाशी मंजुनाथ यांनी सांगताना सांगितले काशीचं महत्व, काशी विश्वनाथाचं महत्व आपल्या आयुष्यामध्ये किती आहे याचं महत्व त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अयोध्येचं महत्व मी सांगायची आवश्यकता नाही. गेले 500 वर्ष जे देशाने स्वप्न पाहिलं ते पूर्ण झालं. राम मंदिर तिथं झालं आणि ते राम मंदिर आज पाहायला आपल्या सगळ्यांना किरण शेठच्या माध्यमातून एक चांगली संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. मला ह्या गोष्टीचं दुसरं समाधान असं आहे की या यात्रेसाठी एकही रुपयाचा खर्च कोणत्याही नागरिकांना त्या ठिकाणी लागणार नाही. 100% खर्च ही संपूर्ण नियोजन हे मोफत असणार आहे आणि याच्या इतका आनंदाचा दिवस मला असं वाटतं पेरणेवाडी बोल्हाई जिल्हा परिषद मतदारसंघाच्या नागरिकांमध्ये मला वाटतं खूप दिवसांनी त्या ठिकाणी आलेला आहे. मी सहज मग असे अनिलला बोलत होतो गप्पा मारता मारता, अनिल अरे हे कसं चाललंय सगळं, कसं वाटतंय तुला? म्हणलं आता इथून पुढचा काळ असाच आहे आणि हे सगळं तुम्ही स्वीकारलं पाहिजे आणि त्या स्वीकारल्यानंतर त्याचं अतिशय चांगलं नियोजन सुद्धा आपण सगळ्यांनी केलेलं आहे. मी पाहिलंय 2-3 महिने गेले, किरण शेठ त्यांचे सर्व सहकारी अतिशय प्रामाणिकपणाने या सगळ्या आयोजनामध्ये त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतायत. मधल्या काळामध्ये सुद्धा आपण यात्रा जाहीर केल्या, रद्द झाल्या, पुढे ढकलल्या गेल्या, काही अडचणी निर्माण झाल्या, पण आपल्या सगळ्यांची गैरसोय झाली असेल त्यावेळेला त्याबद्दल सुद्धा आपल्या या पेरणेवाडी बोल्हाई जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिक बंधू भगिनींच्या या व्यासपीठावर आपल्या सगळ्यांच्या समोर दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. तर आता तुम्हाला मी सांगतो, एकही दिवस एकही इकडे तिकडे नियोजन कुठलं होणार नाही. सगळं नियोजन अतिशय उत्कृष्ट त्या ठिकाणी केलं जाईल. आपल्याला यात्रेकरूंना कुठलाही त्रास त्या ठिकाणी होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन 100% करण्यात आलेलं आहे. आपल्याला अतिशय समाधान वाटेल, आनंद माऊलीवर या, आपल्याला समाधान वाटेल, आनंद वाटेल अशा पद्धतीचे यात्रेचं नियोजन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेला आहे. मला नेहमी असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी यात्रेला गेल्यानंतर पैलवान किरण शेठ साकोरे यांना तिथे गेल्यानंतर तुमच्या कुटुंबासाठी जो आशीर्वाद मागणार आहात तो प्रथम तुम्ही मागा, पण हा मुलगा तरुण हा उद्याच्या काळातला तरुण सहकारी त्याच्या मनातलं राजकीय स्वप्न सुद्धा पूर्ण झालं पाहिजे, हा सुद्धा आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी मागितलं पाहिजे. आशीर्वाद तुम्ही मागा, आशीर्वाद तुम्ही मागा आणि त्या आशीर्वादाचं फळ देण्याचं काम काशी विश्वनाथ आणि अयोध्येतील राम राम केल्याशिवाय राहणार नाही ही सुद्धा खात्री आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी निश्चितपणाने देतो. आज पिंपरी सांडस मधले नागरिक असतील, बुरकेगाव मधले असतील, या ठिकाणी डोंगरगाव मधले असतील, गोकोली मधले आहेत, वणूमधले आहेत, अशा अनेक गावातल्या नागरिकांना घेऊन जाण्याचा प्रयत्न 5 तारखेला आपण जाणार आहोत. आणि त्याचबरोबर राहिलेल्या गावांचं सुद्धा नियोजन अतिशय चांगलं, तिथं फॉर्म भरून घ्यायचं काम चालू आहे. आपण जाऊन आल्यानंतर मला एवढा नक्की विश्वास आहे की या यात्रेला 5 तारखेला आपण गेल्यानंतर मी आलेल्या नंतर सगळ्यांना सांगणार आहात की याच्या इतकं चांगलं आणि उत्कृष्ट नियोजन आम्ही यात्रेचं कुठंच पाहिलं नाही. इतकं चांगलं नियोजन आम्ही सगळे मंडळी किरण शेठच्या माध्यमातून त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. राहिलेल्या गावांना सुद्धा मी खात्री देतो की तिथल्या सुद्धा सगळ्या भाविक भक्तांना सुद्धा जाण्याची व्यवस्था त्या केली जाईल. एक ट्रेन परत 13 तारखेला त्या ठिकाणी जाणार आहे. कमी पडले तर अजून एक ट्रेन करू, पण भाविक भक्त कुठे राहणार नाही. सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका ही सगळे मंडळी त्या ठिकाणी करणार आहोत. अनेकांच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. मी म्हणतोय कोल्हापूरला पण जायचंय, तुळजापूरला जायचंय, नागपूरला चैत्यभूमीला जायचंय. ही पहिली ट्रिप चांगली होऊ द्या. पहिली ट्रिप चांगली यशस्वी आयोजन झाल्यानंतर पुढं कसं करायचं हे सुद्धा आपण सगळे मिळून ठरवू. त्याची सुद्धा चिंता करू नका. ही आपल्या सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमामध्ये विनंती करतो. मला नेहमी असं वाटतं, आपण अनेकांना प्रश्न पडलेला असतो, काय काय होणार आहे, कसं होणार आहे, हे कसं चाललंय. तुम्ही आशीर्वाद मागा आणि त्या आशीर्वादाला फुल नाही फुलाची पाकळी साथ आणि जोड देण्याचं काम आमच्यासारखे सगळे मंडळी किरण शेठच्या पाठीमागे गंभीरपणाने उभं राहून करू, याची सुद्धा खात्री तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी बाळगा. काही प्रक्रिया असतात, इलेक्शन असतात, निवडणुका असतात, सगळ्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये काही प्रक्रिया कराव्या लागतात. पण मी तुम्हाला आज प्रमुख जबाबदार म्हणून या ठिकाणी सांगतो की तुमचं त्या ठिकाणी मनातली इच्छा पूर्ण केल्याशिवाय आम्ही कुणीही स्वस्थ बसणार नाही. ही भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी या यात्रेला यावं अशा पद्धतीची विनंती सुद्धा आपल्या सगळ्यांना करतो. एक आपल्यातला तरुण व्यावसायिक प्रपंच करत असताना, दुधाचा व्यवसाय करत असताना आपल्यातला एक तरुण व्यवसायात आला, हरिकृष्णाचा व्यवसाय सुरू केला आणि प्रामाणिकपणाने व्यवसाय करून नुसतं त्यांनी व्यवसाय केला नाही तर माझ्याच गावातील माझ्याच ग्रामपंचायतीचे सरपंच झाल्या सुलोचनाताई जुरुंगे यांच्या चिरंजीवाला म्हणजे आमच्या सागरला, सागर जुरुंगेला आणि त्यांनी दोघांनी एकत्र व्यवसाय सुरू केला आणि व्यवसाय इतका उत्कृष्ट पद्धतीचा केला. मैत्री कशी असावी, नुसती मैत्रीच नाही तर यशस्वी व्यावसायिक कसं व्हावं याचं उत्तम उदाहरण इतक्या लहान वयात समाजासमोर या दोघांनी घालून दिलं आणि त्याचा आनंद समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला.
मी नेहमी सांगत असतो, तरुण कार्यकर्ता राजकारणात यायच्या वेळेला ज्या वेळेला मला येऊन भेटतो आणि मला सांगतो, त्यावेळेला मी त्याला सांगत असतो की बाबा, आई वडिलांच्या अपेक्षा आपण एक चांगला व्यवसाय केला पाहिजे, आई वडिलांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजे, ही भूमिका आपण पहिल्यांदा घेतली पाहिजे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे, यशस्वी व्यावसायिक झाल्यानंतर माझ्या जिल्हा परिषद गटातला लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटातल्या या त्यांच्या कुटुंब मोठं झालं, या कुटुंबातल्या सगळ्यांच्या समाधान करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि याच्या इतका आनंद आणि समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठलाच नाही. मला नेहमी वाटतं की आपण सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम केलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न समजून घेऊन ते प्रामाणिकपणाने सोडवले पाहिजे. गेले 25 वर्ष आमच्यासारखे मंडळी या परिसरामध्ये काम करतो, पण मला एवढी नक्की तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, किरण शेठ साकोरे यांना जर तुम्ही आशीर्वाद दिला तर तो निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये सुद्धा कुणालाही बदनामी न होता अतिशय प्रतिष्ठेने, अतिशय प्रामाणिकपणाने या जिल्हा परिषद गटाची सेवा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही सुद्धा खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. शेवटी एका यशस्वी उद्योजक ज्या वेळेला राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये आशीर्वाद घ्यायला जनतेमध्ये जातो, त्यावेळेला एक खात्री त्याला नक्की असती की उद्याच्या काळात आमचा प्रपंच चालवत असताना आम्हाला कधी धोका होणार नाही, आम्हाला कधी अडचण येणार नाही, आमच्यासाठी हा तरुण सहकारी प्रामाणिकपणाने काम करील, सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम करील, ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम केल्याशिवाय तो स्वस्थ बसणार नाही, याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मी मधल्या काळामध्ये फुलगावला पण गेलो होतो. सुनील, फुलगावमधले सगळे ग्रामस्थ मला भेटले. अनेक वेळा असा प्रकार सगळ्या छोट्या गावांची असायची किरण, की प्रत्येक वेळेला मोठ्या गावांना प्रतिनिधित्व दिलं जातं, प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने होतं. माझी तुला विनंती एवढीच आहे, आमच्याकडं गाव छोटं का मोठं याच्यापेक्षा कर्तृत्ववान तरुण पुढे आला पाहिजे, उद्याचं नेतृत्व सक्षमपणाने केलं पाहिजे, या भूमिकेतनं आम्ही सगळे मंडळी निर्णय घेत असतो. आणि ती खात्री, गाव छोटं जरी असलं तरी कर्तृत्व मोठं असल्यामुळे आम्ही सगळे तरी आज इथं माऊली पण आहेत आपले, विचारा विचारा, इथं सभापती आपल्या कापरे ताई पण आहेत. माऊलीला दोन वेळा पंचायत समितीचे सदस्य झाले, पेरणे गावाने प्रेम केलं, मतदारसंघाने प्रेम केलं आणि माऊलीला आज तू यांना सगळ्यांना घेऊन चाललाय, काशी विश्वनाथला नायक दिला. पण या माऊलीला विठ्ठलाचा आशीर्वाद 10 वर्षापूर्वी मिळाला आणि असा मिळाला, फक्त जय रामकृष्ण आणि एवढंच म्हणायचं आणि पदं मिळाली आणि आयुष्यात यश मिळालं. साधा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आज तालुक्याचा उपसभापती म्हणून सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. त्याच पद्धतीच्या आपल्या कापरेताईला सुद्धा या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने एक चांगलं काम करण्याची संधी मिळाली. त्या बिचारीचा तर फॉर्मच बाद झाला. काय सांगायचं माझी अडचण त्यावेळेला लोकांमध्ये गैरसमज निर्माण झाला. रवी दादानीच फॉर्म बाद केलं का काय, त्या दादालाच गावात उमेदवारी पाहिजे होती का, अशा पद्धतीचा समज गैरसमज त्या ठिकाणी पसरवला गेला. अनिल चोंदे आणि सुनील वागसकरला सांगितलं, तुम्ही मला याचा फॉर्म द्यायला होईपर्यंत दोघांनी दुसरं कामच नाही करायचं, मला ते काम नाही दिसलं पाहिजे. मी राजकीय जीवनामध्ये कुठलाही आरोप सहन करू शकतो, पण बरोबर घेतलेल्या माणसाला आयुष्यात कधी फसवणार नाही ही भूमिका आजपर्यंत होती. म्हणून इतके दिवस आमच्या सारख्याला त्या ठिकाणी राजकारण करता आलं. कापरेताईंसारखी एक सर्वसामान्य कुटुंबातली भगिनी आपली तालुक्याचा सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि अतिशय प्रभावीपणे आणि चांगलं काम करण्याची त्यांनी त्या ठिकाणी आपल्या तालुक्याला एक योग्य दिशा दिली. याचा आनंद आणि समाधान या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आम्ही या मतदारसंघात काम करताना आपल्या माणूस आणि माणुसकी या दोन तत्वावरच काम केलं. मग हा कोणत्या समाजाचा आहे, त्याचं काय चालतं, त्याच्याकडे पैसे आहेत का नाही, हा काय करतो, जाती पातीच्या पलीकडे जाऊन सर्व समाजाला बरोबर घेऊन समाजकारण आणि राजकारण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी केला. आणि तो वारसा या पुढच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्या तरुण सहकाऱ्यांना एकत्र येऊन बरोबर घेऊन पुढे चालवायचं आहे, ही सुद्धा आपण सगळ्यांनी जबाबदारी ओळखली पाहिजे. लोकप्रतिनिधी होणं यदा कदाचित एखाद्या निवडणुकीमध्ये आपल्याला पटकन यश मिळून जातं, परंतु ते यश पचवणं आणि त्या पुढच्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम करणं ही सुद्धा तितकीच मोठी जबाबदारी आहे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे की किरण शेठ साकोरेला उद्याच्या काळात भविष्यात आपण सगळ्यांनी जर आशीर्वाद दिला तर सक्षमपणाने या परिसराचं नेतृत्व किरण शेठ साकोरे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, याची खात्री आम्हाला निश्चितपणाने आहे. मी उपस्थित सर्वांना विनंती करतो, एखादी दुसरी गैरसोय होणार नाही याची यात्रेमध्ये आम्ही संपूर्ण काळजी घेऊ. आता सहज आम्ही बोलता बोलता किरण मी बोलत होतो, त्याला म्हटलं किरण शेठ आपण 5 तारखेला रेल्वेला हडपसरला बोलवले लोकांना.
गावातून हडपसर रेल्वे स्टेशनला ते कसे जाणार? मला लगेच सांगितलं दादा की मी त्यांना या असं सांगणार नाही, मी त्यांची त्या गावातून त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या तिथे एकदा ते जमले की तिथून मी हडपसर पर्यंत त्यांना घेऊन जाणार आणि तिकडनं आल्यानंतर मी परत त्यांना घरी सोडणार. एवढी काळजी घेणार तरुण सरकारी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना लाभलाय. मला एवढंच आपल्या सगळ्यांना सांगायचंय की ही यात्रा आपली चांगली होणार आहे. आम्ही सगळी काळजी घेऊ या यात्रेला आणि उद्याच्या काळामध्ये आपल्या या परिसराच्या सर्वांगीण विकासाला सुद्धा आपल्याला सगळ्यांना साथ आणि गती द्यायची. मी मनापासून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी यात्रेसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. किरण, काळजी करू नको, आम्ही सगळे मंडळी तुझ्या बरोबर आहोत. उद्याच्या काळामध्ये तुझ्या मनातली स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.